Jual bankan Menteri Raja Madya. Raja Madya, Raja Madya. Menteri Murda Bat, Menteri Murda Bat. Menteri Murda Bat, Menteri Murda Bat. Menteri Murda Bat, Menteri Murda Bat. Menteri Murda Bat, Menteri दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता यामध्ये दोन महिलांना प्राण गमावा लागला होता आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येते महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील सामान्य नागरिक असतील यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनाक्रोश जन मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खंडांच्या संदर्भात निघालेला आहे आपण जर बघत असाल तर गेल्या चार महिन्यापासून या ठिकाणी निष्पाप सहा जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमवलेला हो आहे आताची ताजी घटना जर आपण बघितली दोन दिवसापूर्वीच्या तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे बळी गेलेला आहे तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे या ठिकाणचे आमदार असतील मंत्री असतील खरंतर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेला नसताना देखील या ठिकाणी याचा डिटेक्टिव्ह लाईबलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमावा लागत आहे खरं बघितलं तर त्या दोषी या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले याबद्दल मृत पावलेले यांच्या यांच्या दोषी दोषी संदर्भात यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील या ठिकाणचे अधिकारी असतील यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे आम्ही या ठिकाणी सर्व लोक सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे आम्ही आपल्या माध्यमात या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील या ठिकाणचे अधिकारी असतील मंत्री असतील आमदार असतील आपल्या माध्यमात आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या दोन दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जेसीबीच्या साह्याने उघडून टाकू व या ठिकाणी जर ची रहदारी आहे करतात पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं ये की इथले पालकमंत्री असतील मंत्री असतील आमदार असतील यांना दररोज ये जा करताना खट्टे दिसत नाही का ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का आमचे त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील आमदार असतील यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असं आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे वर्षांपासून प्रलंबित आहे बायपास जर झाला तर हा प्रश्न बायपास गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संत गतीने चालू आहे माझं या चा चा तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील आमदार असतील यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टर पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संतत गतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होतंय ते निष्कृष्ट दर्जाचं होतंय जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम मागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे मी या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील मा रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर सदोष मनुष्यवाद गुन्हा सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा महिलांचा जीव या ठिकाणी गेला गेलेला आहे ज्या महिलांचा ठिकाणी जीव गेलेला आहे ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व सभ त्यासोबतच्या सर्व संगणमताने त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतील महाराष्ट्रामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरला स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती आमचा आता मुद्दा आहे फडणवीस शिंदे आणि पवार तुमच्या संवेदनशीलता संपलेल्या आहेत का या जळगावच्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो इथे समा बायपासचा रस्ता तयार होत नाही याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हात मिळवणी करतात हे जळगावच्या जनतेला माहिती आहे जळगावच्या जनतेचा अंत बघू नका तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो जळगाव मध्ये नितीन गडकरी आले होते पाच हजार कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं कुठे गेले नितीन गडकरी कुठे गेले इथे रवींद्र चव्हाण आमचा प्रश्न आहे जर जळगाव मधले रस्ते तुम्ही नीट केले नाही हायवे मधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्या योग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर जळगावची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत जळगाव शहराचे आमदार निवडून आले होते दोन हजार चौदा मध्ये त्यांची तुम्हाला खड्ड्यांची चीड येतली का आज जळगाव शहरातल्या परिस्थिती जर पाहिली तर आगमन करून देण्याची वाटते का दोन हजार चौदा ला पहिली होती कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा आमची आत्ताची टॅग लाईन आहे असा नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा हा आमच्या आत्ताची टॅग लाईन आहे जळगावचे पालकमंत जळगावचे आमदार हे त्यांच्याच पाऊल पाऊल ठेवणारे आहेत खोट बोल पण रेटून बोल हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी वेळ मारून नेण्यासाठी ते काहीही करतात आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटीच कर्ज असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या योजना तुमच्या आमच्यावरती वरती लागत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की हे सगळं मतांचं राजकारण आहे आणि म्हणून आमदार सुरेश भोळेंना आता पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी खोट्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील आणि पुन्हा खोट्या घोषणा द्याव्या लागतील पण जनता आता सुधारलेली आहे सुरेश भोळेंचा सुद्धा हात का पाय मुडला होता आणि ते सुद्धा किती दिवस प्लास्टर मध्ये होते हे जनतेला माहिती आहे आणि ते, ते गड्ड्यात पडले होते आता म्हणावं तुम्ही जे खड्डे तयार केलेत जनता त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला काढल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं आम्ही सांगतो